विनायक दामोदर सावरकर भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या आणि प्रबोधनाच्या इतिहासातलं एक महत्त्वाचं नाव. अनुयायी आणि विरोधकांनी कायम चर्चेत ठेवलेल्या सावरकरांच्या विचारांचं सध्या वरचेवर होत असणाऱ्या वादांच्या पलीकडे जाऊन चिंतन क्वचितच होत असावं. हिंदुत्वाचे आद्य पुरस्कर्ते, भारतीयत्वाची व्याख्या करणारे विचारवंत म्हणून सावरकर ओळखले जातात. पण या ओळखीच्या पलीकडे जाऊन विज्ञाननिष्ठा, बुद्धिवाद आणि समाजक्रांतीचे विचार मांडणारे सावरकर आपल्या विचारविश्वात दीर्घकाळ दुर्लक्षित राहिले. जात्युच्छेदक निबंध, विज्ञाननिष्ठ निबंध, क्ष किरणे या पुस्तकातून त्यांनी समाजक्रांती, अंधश्रद्धा आणि विज्ञान या विषयावर आपले विचार मांडलेत. आजच्या काळातही त्या विचारांची उपयोगिता कायम आहे. त्यापैकी काही महत्त्वाचे विचार आज आपण जाणून घेणार आहोत. आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी सर्व प्राणीमात्रात दिसून येतात. पण मनुष्य श्रेष्ठ ठरतो तो त्याच्या ठाई असलेल्या बुद्धी या गुणविशेषाने. पण हाच गुणविशेष मानवाने जर एखाद्या जुन्या धर्मग्रंथाला वा पोथीला, एखाद्या देवतेला वा प्रेषिताला गहाण ठेवला आणि स्वतंत्रपणे विचार करण्याचं सोडून दिलं तर त्याचा परिणाम म्हणून धार्मिक कट्टरता अंगी भिनली जाते. व्यक्ती, समाज या न्यायाने ती वाढत जाते आणि अंती राष्ट्रघातकी ठरते. तात्यारावांनी हेच मर्म जाणलं आणि अत्यंत मूलगामी विचार करून आपली खऱ्या अर्थाने पुरोगामी मते मांडली. धर्मग्रंथावर समाज उभा करण्याचे दिवस आता गेले. समाज उभा करायचा असेल आणि टिकवायचा असेल तर तो विज्ञाननिष्ठ विचारांनीच, असं आग्रही प्रतिपादन त्यांनी केलं. विज्ञाननिष्ठ निबंध या लेखसंग्रहाच्या दुसऱ्या भागात दोन शब्दात दोन संस्कृती हा लेख आहे. त्या लेखात सावरकर म्हणतात, बोरूच्या लेखणी पलीकडे गेल्या पाच हजार वर्षात आम्ही दुसरे लेखन साधन कल्पू शकलो नाही. विज्ञानी संस्कृतीच्या अद्ययावत प्रवृत्ती.
Sample complete. Ready to continue?